मी नेहमी म्हणत असते की माझ्या आजीबरोबरच्या खूप छान छान आठवणी आहेत माझ्याबरोबर, पण तेव्हा अशी टेक्नॉलॉजी नव्हती तिच्या आठवणी अशा गोळा करायला.
भरून आला होता. आजीच्या जवळी घड्याळ कसले, धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ, अय्या बसा पावन इथं राम राम घ्या. मराठीच असं आहे ना की तुमची तहान कधीच भागली जात नाहीये.
भागत नाही. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे मराठी भाषा गौरव दिन आणि नेहमी काका भरभरून मराठीबद्दल गोड गोड गोष्टी सांगत असतात, बोलत असतात. म्हणून म्हटलं आज काकांकडून मराठीविषयी ना खूप छान छान गोष्टी ऐकाव्यात. तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर काकांच्या छान छान गोष्टी ऐकाव्यात अशी माझी खूप इच्छा होती. त्यामुळे आज दुपारी काकांना म्हटलं होतं की माझ्यासाठी थोडासा वेळ काढा आज संध्याकाळी, आणि ते खरोखर आलेले आहेत आणि आम्हाला तुमच्याकडून ऐकायला खूप आवडेल.
मी अरुण मधुकर देशमुख. माझं काही मराठीमध्ये काही असं ग्रॅज्युएशन मराठी विषय घेऊन झालेलं नाही, परंतु मराठी विषयी जी काही आत्मीयता आहे, जो जिव्हाळा जे आहे, जो आपुलकी आहे, जो ओलावा आहे ना, तो पुरेपूर माझ्या शरीरामध्ये लहानपणापासून भिनून गेलेला आहे. म्हणून मला मराठी, मला तुम्हाला सर्वात जास्त काय आवडतं तर माणसाला सर्वात जास्त स्वतःचं आयुष्य प्रिय असतं. आणि त्यानंतर काय असेल जर तुम्ही विचारलं ना, बाकीचं नातेवाईक वगैरे सोडून द्या, परंतु या जगामध्ये काय तर मला सर्वात जास्त प्रिय काय तर माझी मराठी भाषा, माझी माय माऊली मला फार फार प्रिय आहे. आणि आज तिचा गौरव दिन आहे. मराठी भाषा गौरव दिन म्हणून जो साजरा केला जातो ना, तो खरोखरीच खूप खूप औचित्यपूर्ण आहे. आणि औचित्यपूर्ण अशासाठी की आज आपल्या साहित्यामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते, थोर लेखक, थोर साहित्यिक कुसुमाग्रज उर्फ वि. वा. शिरवाडकर यांचा आज हा जन्मदिन आहे. आणि या जन्मदिनाचं औचित्य साधून या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र शासनाने 2013 साली हा मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्याचं तेव्हापासून सुरू केलं आहे. आणि तेव्हापासनं एक मराठीचा जो काही मंडप आहे ना, त्याला एक वेगळ्या प्रकारची झालर लावल्यासारखं झालेलं आहे मला तरी वाटतं बरं का. <laughs> पण मराठी भाषेचं कौतुक इतकं काही सांगावं ना, तर मी माझ्या भाषेत जर सांगायला गेलो ना, तर मला मराठी भाषेचं कौतुक एका अर्थशास्त्राच्या सिद्धांताशी करावं वाटतं.
हो हो.
तो अर्थशास्त्राचा सिद्धांत असा आहे की एक घटता सीमांत उपयोगितेचा सिद्धांत म्हणून अर्थशास्त्रामध्ये एक सिद्धांत आहे. तो म्हणजे काय की ज्याला आपण इंग्लिशमध्ये लॉ ऑफ डिमिनिशिंग युटिलिटी. काय काय तुम्हाला कोणत्या गोष्टीची आवड आहे ना, ती कशी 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 कमी होत जाते, कशी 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 गरज आहे ना त्याची कमी होत जाते ना, त्याला लॉ ऑफ डिमिनिशिंग युटिलिटी म्हटलं जातं. एक उदाहरण सांगायचं झालं तर ते उदाहरण असं सांगता येईल की समजा तुम्ही उन्हातनं आलात, तुम्ही म्हणालात, काका मला जरा पाणी द्या ना. मी म्हटलं की घे बाई तुला पाणी. टका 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 तुम्ही पिऊन जाणार. पुन्हा तुम्ही म्हणणार, मी म्हणणार, पूनम ताई तुला हवं आहे का अजून पाणी? हा द्या थोडंसं. मग पुन्हा तुम्ही हा छान. मग मी म्हणेल, पूनम ताई हवं आहे का? नाही नाही. मग मी म्हणतो घे थोडंसं घे. मग पुन्हा मी पूनम ताईला म्हणेल, हा घेताय का पाणी अजून? नको नको, पुरे पुरे. आता काय झालं या ठिकाणी, तुमची जी तृषा आहे ती त्या ठिकाणी तुमची संपलेली आहे, म्हणून तुम्ही आता तृषार्थ नाही आहात. पण मराठीचं बाबतीत ना ते उलट आहे.
हं.
मराठीचं असं आहे ना की तुमची तहान कधीच भागली जात नाही आहे.
भागत नाही.
मराठीचं हे असं मोठं कौतुक आहे ना, त्याचं तहान कितीही मराठी तुम्ही वाचत बसा, कितीही काव्य, कितीही ग्रंथ, कितीही त्याच्यातले अलंकार आहेत, वृत्त आहेत, छंद आहेत, सगळ्यांचा कितीही अभ्यास करत राहा, तुमचं तहान त्या त्या भाषेविषयीची, त्या साहित्याविषयीची तहान कधीच भागली जात नाही आहे. म्हणून अर्थशास्त्राचा जो सिद्धांत आहे ना, घटना सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे ना, तो इथं अजिबात लागू पडत नाही. आणि तो अर्थशास्त्र आहे आणि हे साहित्यशास्त्र आहे, तर अर्थशास्त्रातले सिद्धांत ना साहित्यशास्त्राला कधीही लागू पडणार नाही, तर हे तुम्ही लक्षात घ्या.
<laughs> ला.
म्हणून ही मराठी भाषा आहे, ही तर कुठलीही भाषा आपल्या आपल्या प्रत्येक व्यक्तीला आपली मायबोली प्रिय असते, परंतु त्या सगळ्यांच्या विषयी आदर ठेवून मी सांगेल की माझी मराठी खरोखरीच अत्यंत सुंदर प्रकार बसलेली आहे. संस्कृतमधनं तिच्यामध्ये काही शब्द आलेले आहेत, कन्नडमधनं आलेले आहेत, हिंदीमधनं आलेले आहेत आणि तिची इमारतीचा जो जो पाया आहे ना तो असा भक्कम उभा आहे. तिच्यामध्ये एवढे संत होऊन गेले, त्या संत साहित्य जे आहे ना ते या मराठीचा मूळ पाया आहे. पाया म्हणा किंवा त्याचं ते भिंती म्हणा किंवा त्याचं छप्पर म्हणा किंवा त्याच्यावरचा कळस म्हणा, सगळीकडं तुम्हाला संत साहित्य संत साहित्य दिसेल. आजचे जे कोणी आधुनिक साहित्यिक आहे त्यांच्या साहित्यामध्ये सुद्धा तुम्हाला संत साहित्याची झलक पाहायला मिळते. तुम्हाला उदाहरणं सांगायचं झालं तर संत साहित्याचे मोठे अभ्यासक रामचंद्र देखणे त्यांनी सुद्धा संत साहित्यावरती प्रचंड अभ्यास करून प्रत्येक ठाई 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 त्यांनी संत साहित्याचं जे काही बीज आहे ना ते आपल्या साहित्यामधनं रोवलेलं आहे. असे कितीतरी साहित्यिक आहेत की ज्यांना मोठमोठे पुरस्कार मिळून गेलेले आहेत आणि ज्यांच्यामुळं माझ्या मराठीची मान अत्यंत उंचावली गेलेली आहे. माझ्या मराठीचे जे काही लेखक आहेत त्यांची त्यांच्या साहित्याचं भाषांतर आपल्या इतर भाषांमध्ये झालेलंच आहे, इंग्रजी भाषांमध्ये सुद्धा झालेलं आहे, परंतु इतर जागतिक भाषांमध्ये सुद्धा झालेलं आहे. आपल्याकडं नरेंद्र जाधव आहे, त्यांचं साहित्य आहे ते मी आणि माझा बाप, किती त्याच्या आधुनिक साहित्यिक होते, पण त्याचं मला एवढं आठवत नाही, परंतु काहीतरी 57-58 भाषांमध्ये त्याचं भाषांतर झालेलं आहे. कशामुळं? तर मराठीचा पायाच खूप मोठा भक्कम होता त्या ठिकाणी, म्हणून हे सगळं झालेलं आहे. वि. से. खंडेकर आहेत, नंतर आचार्य अत्रे. आचार्य अत्रे काय नव्हते, साहित्यिक होते, त्यांचं पुन्हा नाटककार होते, शिक्षक होते, राजकारणी होते, पण त्यांनी सर्वात काय महत्त्वाचं काम केलं असेल तर त्यांनी मराठीचा पाया रचला. त्यांनी मराठीमध्ये मराठा हे जे वृत्तपत्र होतं त्यांचं, त्या मराठा वृत्तपत्रामुळे मध्ये त्यावेळी त्यांनी सगळा देश हादरून सोडला होता त्यांनी सुद्धा स्वातंत्र्य काळामध्ये. त्यानंतर सुद्धा त्यांनी खूप मराठामध्ये चांगल्या प्रकारे लेखन करून मराठी साहित्य हे समृद्ध केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर मराठी साहित्यातली जी कविता जी आहे ना, ती जर एवढी अशी एखादी नाजूक वेल फुलून यावी ना, तशा प्रकारची नाजूक वेल फुलून यावी. शिवाय छंदोबद्ध काव्यरचनासुद्धा आहेत त्याच्यामध्ये. त्या छंदोबद्ध काव्यरचनांमध्ये कितीतरी आचार्य अत्रेंचं एक इतकी सुंदर कविता आहे ना, आजसुद्धा ती कविता ऐकली ना की आपल्याला असं भरून आलं होतं. आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक, देई ठेवून ते ती कुठे नाही कुणा ठाऊक, त्याची टिकटिक चालते न कधीही आहे मुके वाटते, किल्ली देईन ती त्यास कधीतरी आहे मुके वाटते. हे काय, ही कविता आहे, परंतु ती छंदोबद्ध कविता आहे. शार्दूल विक्रीडित या वृत्तामध्ये आहे. शार्दूल विक्रीडित या वृत्तामध्ये सगळीची सगळी जी काही अक्षरं असतात ना, ती 19 अक्षरं असतात. आहे वृत्त विशाल त्यास म्हणती शार्दूल विक्रीडित, मासा जा सतता गगन हे, मासा जा सतता गगन हे, एती पादास की जोडित, 19 पहा गणोनी चरणी येतात ही अक्षरे, तेजपुंजन भोगणी पसरली रत्ने पहा नक्षरे. हे असे त्याच्या पुन्हा दुसरं भावा टिळकांची पृथ्वी वृत्तामध्ये, क्षणोक्षणी पडे उठे परिबळे उडे बापडी, सुके पथही येऊनी स्तिमित दृष्टीला झापडी, किती घळघळा गळे रुधिर कोमलांगातुनी, तशीच निज पोतरा परत पातली पक्षिणी, म्हणे निज शिशुं प्रती अधिक बोलवे ना मला, तुम्हास अजियंतीचा कवळ एक मी आणिला.
छान.
कसलं हे कारुण्य आहे, काय हे काव्य आहे, आणि ते सुद्धा छंदोबद्ध. नावं टिळकांची कविता, श्रावणबाळाची कविता तर हा शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ, हे आई गे दीर्घ फोडूनी हात, तो पडला जाऊनी झोत. हे दशरथ राजाच्या कानावर गेलं. हे राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी, त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी शोकाकुल झाला नृमणी, आसवे आणुनी नयनी तो वदला हा हंत तुझ्या नाशाला, मी पापी कारण बाळा. हे असे असं अंगावरती रोमांच उठवणारे ही शब्द आहेत. आणि ते शब्द कुठून उगवतात तर माझ्या मराठी भाषेतून. मराठी भाषेचं शेत हे इतकं सुपीक आहे ना, त्याच्यामध्ये काहीही शब्द पेरला तरी तो रुजून असं वरती येतो. तलवारीची पाती असतात ना, तशा पद्धतीने रुजून वरती येतो. गलठोकळांची एक कविता होती. कुणीतरी चाललेला आहे पाहुणा, जरा पाणी देता का? तो पाहुणचार म्हणून म्हणतो, अय्या बसा पाहुण इथं राम राम घ्या, या बसा पावण अस राम राम घ्या, कोण त्या गावचे तुम्ही गाठुड इथं राहू द्या, घोंगडी टाकली इथं बसातीवर, अनुमान करू नका आता, हे समजा आपलं घर. किती जिव्हाळा आहे त्याच्यामध्ये, आहे की नाही? सुंदर प्रकारचा जिव्हाळा आहे त्याच्यामध्ये. नंतर एक अशी निसर्गावरती कविता आहे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे, कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट, अशा प्रकारचं असं भरून आणणारं हे साहित्य या ठिकाणी. आणि या मराठीविषयी जो कोणी भरभरून बोलेल ना, असं त्याला वाटतं की अरे हा मराठी मी असं गच्च त्याला भरभरून मिठी मारायची वाटते आणि त्याला वाटतं की तुझं मराठी पण मला दे, माझं मराठी पण तुला दे. आणि याला जे काही अद्वैत जे म्हणतात ना, ते अद्वैताचं असं ते, आणि ते अद्वैत कधीच सोडू नये असं. एवढं हे माझं थोडंसं मराठीविषयीचं माझं जे काही प्रेम आहे ते मी इथं व्यक्त केलं.
भरभरून बोललेत काका.
आणखी जर थोडं तयारीने आलो असतो तर मी अजून खूप बोलू शकलो असतो.
नाही, हेच खूप छान आहे आमच्या सर्वांसाठी.
हे
थोडासा संध्याकाळी वेळ काढा, आपण मस्त गप्पा वगैरे मारू म्हणून. आणि खरंच ते आले ना, त्यामुळं माझ्यातर्फे आणि आपल्या सर्वांतर्फे काकांचे खूप खूप आभार मी मानते. खरंच छान, मला इतकं छान वाटलं ना. मी नेहमी म्हणत असते की माझ्या आजीबरोबरच्या खूप छान छान आठवणी आहेत माझ्याबरोबर, पण तेव्हा अशी टेक्नॉलॉजी नव्हती तिच्या आठवणी अशा गोळा करायला. त्यामुळं काकांना म्हटले जेव्हा जेव्हा मला असं वाटेल ना तेव्हा मी तुम्हाला कॉल करणार आहे आणि आपण बसून खूप गप्पा मारू. तर हो, मी काकांना आता पकडून ठेवणार आहे आणि ते आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये अधूनमधून तरी दिसतीलच. <chuckles>